नमस्ते. आज आपण पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या कुरड्या कशा बनवायच्या हे आपण बघूया. त्याच्यासाठी मी या ठिकाणी 1 किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ 3 दिवस भिजवलेले आहेत व ते 3 दिवस भिजवत असताना आपण ते दररोज त्यामधलं पाणी काढायचं आहे. 2 दिवस पाणी काढायचं दररोज सकाळी व तिसऱ्या दिवशी तांदूळ धुवून व्यवस्थित उन्हामध्ये वाळवून हे पीठ दळून आणलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 चमचा मीठ व 1.5 चमचा पापड खार. तुम्हाला जर जास्त खारट आवडत असेल तर तुम्ही मीठ थोडंसं जास्त वापरू शकता. आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये हे तांदळाचं पीठ ओतून घेणार आहोत, जेणेकरून आपण ते पीठ व्यवस्थित कालवू. ज्या पातेल्यानं आपण पीठ मापून घेतले त्याच पातेल्यानं आपण पाणी मापून घ्यायचं आहे. जेवढं पीठ होतं तेवढं पाणी मी या ठिकाणी घेतलेलं आहे. हे सर्व पाणी मी यामध्ये ओतून हे पीठ कालवून घेणार आहे. अशा प्रकारे हे पीठ आपण कालवायचं आहे. तुमचे तांदूळ जर जुने असतील तर तुम्हाला थोडंसं पाणी जास्त लागेल. यामध्ये 1 ग्लासचा फरक पडतो पीठ शिजवत असताना. आता दुसरं पातेलं पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं अर्धं पातेलं पाणी मी या पिठामध्ये घातलेलं आहे. अर्ध्याला थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे. माझे जुने तांदूळ असल्यामुळे थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे, एक वाटीभर. तुम्ही बघू शकता 1.5 पातेलं पाणी घालून मी हे पीठ व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत पिठातल्या व व्यवस्थित अगदी आपण भज्याला जसं पीठ मळतो तशा प्रकारे हे पीठ होतं, असं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 1.5 पातेल्याला थोडंसं जास्त पाणी लागलेले आहे. आता आपण कुरड्या शिजवण्यासाठी पाणी ठेवूया. ज्या पातेल्यानं आपण पीठ मापून घेतलं होतं तांदळाचं त्याच पातेल्यानं आपल्याला 1 पातेलं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला 1 पातेलं शिजवण्यासाठी व 1.5 पातेलं पीठ भिजवण्यासाठी पाणी लागलेलं आहे. त्यामध्ये आपण दीड चमचा मीठ व 1.5 चमचा पापड खार घालायचा आहे. तुम्हाला खारट जास्त आवडत असेल तर अजून थोडं मीठ तुम्ही अर्धा किंवा 1 चमचा वाढवू शकता. पाण्याला उकळी आली का बघूया. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये भिजवलेलं पीठ यामध्ये घालायचं आहे. पीठ हलवण्यासाठी आपल्याला रवी किंवा लाकडी उलाटण्याचा वापर करायचा आहे. पीठ आपण अशा प्रकारे घालून घेऊया. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला तर आपल्या पिठामध्ये गुठळ्या होतात. आपल्याला तितकं फास्ट हलवायला जमत नाही, म्हणून आपण मीडियम गॅसवरच हे पीठ शिजवणार आहोत. सुरुवातीला अशा प्रकारे आपण हे पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पीठ ओतल्यानंतर आपण एकही मिनिट थांबायचं नाही आहे. एकसारखं हे पीठ हलवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. मग गुठळ्या झालेल्या त्या आपल्या साच्यामध्ये अडकून आपल्या कुरड्या व्यवस्थित पडत नाहीत. तुम्ही बघू शकता तरी देखील यामध्ये गुठळ्या होत आहेत. आपण एकसारखं हलवलं तर त्या गुठळ्या पूर्णपणे मोडून जातात किंवा विरघळतात. त्याच्यासाठी एकसारखं हलवणं जास्त गरजेचं आहे. कंटिन्युअस हलवणं हे जास्त महत्त्वाचं आहे कुरडीसाठी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला ज्या प्रकारे हलवता येईल त्या प्रकारे हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी पातेल्याच्या तळापासून आपल्याला हे पीठ हलवायचं आहे, जेणेकरून पीठ खाली करपणार नाही. पीठ करपलं तर आपल्या कुरड्या लालसर होतात, त्यामुळं व वासही येतो करपल्याला. त्यामुळं आपल्याला मीडियम गॅसवरच हे पीठ चांगलं शिजवायचं आहे. पीठ शिजवण्यासाठी कमीत कमी अर्धा तास लागतो एक किलोचं पीठ शिजवण्यासाठी. तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी एकसारखं पीठ हे हलवत आहे. आपल्या गुठळ्या झालेल्या सुद्धा मोडलेल्या आहेत, यामध्ये विरघळलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकसारखं हलवणं जास्त गरजेचं आहे यामध्ये. अशा प्रकारे आपण चीक अगदी व्यवस्थित शिजवायचा आहे. या ठिकाणी सुरुवातीला आपलं पीठ पातळ असतं व हळूहळू ते घट्ट होतं. घट्ट झाल्यानंतर हलवणं थोडं कठीण जातं. तुमच्या मदतीला अजून कोण असेल तर पातेलं पकडण्यासाठी घ्याल तर हे पीठ शिजवण्यासाठी जास्त सोपं जाईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं पीठ चांगलं घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपण पीठ शिजवायचं आहे. तांदूळ न भिजवता देखील कुरड्या करता येतात, पण त्या इतकेच खुसखुशीत होत नाहीत. म्हणून मी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी ह्या कुरड्या करत आहे. पूर्वीच्या महिला 5 दिवस 7 दिवस तांदूळ भिजवायच्या, पण आता ते जमत नाही किंवा जास्त खुसखुशीत कुरड्या करणं तितका वेळ नाही आपल्याकडं. दगदगीच्या आयुष्यात आपल्याला ते जमत नाही, म्हणून आता आपण फक्त 3च दिवस भिजवून ह्या कुरड्या बनवत आहोत. ह्या कुरड्या देखील खूप छान होतात, तुम्ही एक वेळ करून बघा. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ शिजवायचं आहे.
आपलं पीठ चांगलं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपलं पीठ बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे, अजून पूर्ण शिजलेलं नाही. पीठ घट्ट झालेलं आहे चांगलं. पाण्याचा हात लावून हे पीठ मी उलाटण्याचं काढून घेते व त्यावर एक 5 मिनिटासाठी ताट झाकून ठेवते, जेणेकरून पिठाला आपल्या वाफ लागेल व पीठ शिजण्यास मदत होईल. तुम्ही बघू शकता पीठ चांगलं शिजलेलं आहे. पीठ शिजल्यानंतर ते पीठ थोडंसं सॉफ्ट होतं. उलाटणं हलवताना किंवा पीठ हलवताना ते थोडंसं हलकं येतं. हे पीठ शिजल्याचं लक्षण आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी मऊ झालेलं आहे. अजून एक थोड्या वेळासाठी आपण यावर ताट झाकून ठेवूया, जेणेकरून पीठ चांगलं वाफलेल किंवा शिजेल. तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान शिजलेलं आहे. पीठ आपलं परफेक्ट शिजलं आहे का हे बघण्यासाठी आपण एक पद्धत सांगते मी तुम्हाला. आपण पाण्यामध्ये हात बुडवायचा व त्या पिठावर अशा प्रकारे दाबून बघायचं की जेणेकरून आपल्या हाताला ते पीठ चिकटणार नाही. जर पीठ चिकटलं तर ते शिजलं नाही. अजून पीठ आपलं शिजलेलं नाही, त्याला अजून थोडी वाफ देऊया आणि एक परत 5 मिनिटानंतर बघूया. आपण बघू शकता हात ओला करून आपण त्यावर दाबल्यास हाताला पीठ चिकटत नाही. आपलं पीठ शिजलेलं आहे, त्याला आपण कुरड्या गाळून घेऊया. अशा प्रकारे साच्यामध्ये पीठ भरून आपण कुरड्या गाळायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या कुरड्या गाळून घ्यायच्या आहेत. पारंपरिक पद्धतीने केलेल्या कुरड्या खूप खुसखुशीत होतात. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.